नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिन म्हणून देशभरात साजरा केला जातो. आज या निमित्तानं सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये क्षयरोग विभागाच्या वतीनं जनजागृतीपर रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आलं होतं. जनजागृतीपर रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आलं. या रॅलीमध्ये नर्सिंग विभागाच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. टीबी को हराना है, देश को जिताना है अशा घोषणा देत ही रॅली मार्गस्थ झाली. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना एकूणच वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. यामध्ये मागील वर्षाच्या कामकाजाच्या अनुषंगानं खंत देखील व्यक्त केली आहे. प्रसंगी बोलताना जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी खंत व्यक्त करत असताना कामकाजामध्ये शिथिलता आल्याची देखील खंत बोलताना व्यक्त केली. विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये क्षयरोगाच्या अनुषंगानं शिथिलता कामकाजामध्ये का आली हा खरं तर आत्मचिंतनाचा भाग आहे. एकूणच ग्रामपंचायतीमध्ये सुरू असलेल्या कामकाजाबाबत मागील वर्षीच्या तुलनेमध्ये आकडेवारी सहित जिल्हाधिकाऱ्यांनी कामकाजाची रूपरेषा विशद केली. विशेषतः या कार्यक्रमाच्या अनुषंगानं नूतन पदभार स्वीकारलेले सचिन पाटील यांच्याकडं आता जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. एकूणच त्यांच्या नूतन पदभार स्वीकारल्यानंतर निश्चितच अधिक चांगला कारभार त्यांच्या माध्यमातून होईल अशी आशा देखील जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना वाटत आहे. साताऱ्यात मोठ्या स्वरूपात जनजागृती करणं अत्यंत गरजेचं असल्याचं देखील जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी बोलताना माहिती दिली आहे. पाहूयात जिल्हाधिकारी काय म्हणाले.
टीबी हारेगा, देश जीतेगा. टीबी हारेगा, टीबी हारेगा, टीबी हारेगा. टीबी हारेगा, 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 टीबी हारेगा.
मुक्त झालेल्या होत्या, क्षयरोग मुक्त झालेल्या होत्या. एकशे पाच का एकशे आठ काहीतरी एकशे तीन आकडा होता. चांगला आहे. चौदाशे शहाण्णव अठ्ठ्याण्णव पैकी एकशे तीन म्हणजे चांगला आकडा होता. परंतु यावर्षी ती संख्या कमी झाली. दोन हजार चोवीस मध्ये ती अठ्ठ्याहत्तर वर आली. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि या अठ्ठ्याहत्तर पैकी सेव्हन्टी एट पैकी फक्त पाच ग्रामपंचायतला आपण रजत पदक किंवा सिल्वर मेडल दिलेलं आहे. बरोबर आहे. तेही सलग दोन वर्ष आल्यामुळे. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की मागच्या एकशे पाच पैकी पाच लोक सलग दुसऱ्या वर्षी यशस्वी झालेले आहेत.
म्हणजे उर्वरित शंभर लोक त्या ब्रॅकेटमधनं बाहेर पडलेले आहेत, तिथं कुणाला तरी लागण झालेली आहे. आपल्याकडे बऱ्याच वेळेस एखादी गोष्ट साध्य झाली की आपल्याकडे कॉम्प्लेसन्सी किंवा आपल्याकडे काय म्हणता येईल त्याला शिथिलता येऊन जाते. आपण काहीतरी अचीव केलेलं आहे, आता याच्या पुढे कुठलाही प्रयत्न करण्याची गरज नाही, या मानसिकतेमध्ये आपण येऊ शकतो. तर याच्यापासून आपल्याला दूर राहिलं पाहिजे आणि अव्याहतपणे निरंतरपणे आपल्याला सतत लक्षपूर्वक नवीन पेशंट आयडेंटिफाय करणं, अर्ली त्याचं स्क्रीनिंग करणे, अर्ली डिटेक्शन आणि प्रॉपर ट्रीटमेंट जर देऊ शकलो आपण तर हे यावर्षी जे पाच आहेत ते पुढच्या वर्षी नक्की पंच्याहत्तर असतील अशी मला आशा आहे. पुढच्या वर्षी आपण आज जी प्रतिज्ञा केलेली आहे, तुम्ही काय घोषवाक्य दिलेलं आहे, yes we can do, commit, invest and deliver. हे घोषवाक्य जर आपल्याला नुसतं बोलण्यापुरतं नसून आपल्याला प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी आहे. शासन याच्यामध्ये संपूर्णपणे आपल्या सोबत असणार आहे. जी काही फायनान्शियल असेल किंवा मनुष्यबळ बळाच्या स्वरूपात असेल ती सर्व इन्व्हेस्टमेंट शासन करायला तयार असतं, नेहमी आपल्या पाठीशी असतं. आता आपली जबाबदारी असणार आहे की सातारा जिल्ह्यातल्या चौदाशे शहाण्णव ग्रामपंचायतपैकी जास्तीत जास्त ग्रामपंचायतींना आपण क्षयमुक्त केलं पाहिजे. आणि हे करण्यासाठी सोशल वर्कर, सरपंच असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांची मदत प्रशासनाला नक्की लागणार आहे. आणि त्यांच्या माध्यमातून किंवा निक्षय मित्र जे आहेत की जे या आजारासाठी आपल्याला निश्चितपणे मदतीला येऊ शकतात. मी प्रशासनाच्या वतीनं या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की जास्तीत जास्त समाजसेवकांनी निक्षय मित्र म्हणून आपली नोंदणी केली पाहिजे, प्रशासन प्रशासनाच्या सोबत आलं पाहिजे. आणि जे काही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न आहे की हा सबल भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला जो घडवायचा आहे, बलवान भारत घडवायचा आहे, तो तोपर्यंत घडणार नाही की जोपर्यंत आरोग्यदायी समाज घडणार नाही. आणि या आरोग्यदायी समाजाच्या निर्मितीमध्ये प्रत्येक आजारापासून आपला प्रत्येक नागरिक दूर राहिला पाहिजे. हे साध्य करायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजेत. मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की या उपक्रमामध्ये, या मोहिमेमध्ये आपण सर्वजण एकत्र येऊया आणि हे प्रयत्न निरंतरपणे चालू ठेवूया. सर्वांना शुभेच्छा देतो.